आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. मराठीमध्ये एक म्हण आहे, इच्छा तेथे मार्ग. आणि नेमकी ही इच्छा जर एखाद्या महिलेनं जर व्यक्त केली तर निश्चितच ती पूर्ण होते. त्याचं हे माझ्या मागे जे पाहत आहे हे ज्वलंत उदाहरण आहे. सन दोन हजार वीसमध्ये तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती Nima Arora यांच्या इच्छेमधून ही उभं राहिलेली क्रीडा प्रबोधिनी आहे. जसं त्या I A S होत्या, त्यांच्या इच्छेतूनही उभे राहिले, तसंच आता पुन्हा दोन I A S महिला अधिकाऱ्यांनी पुन्हा एक विडा उचललेला आहे आणि तो म्हणजे जालना जिल्ह्यातील शैक्षणिक दर्जा उंचावण्याचा. एवढाच नव्हे तर मागासलेल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असलेल्या आणि होतकरू विद्यार्थ्यांना I I टीपर्यंत पोहोचवण्याचा. सन दोन हजार वीस एकवीसमध्ये Nima Arora मॅडम यांनी ही अ, क्रीडा प्रबोधिनी उभा केली आणि आता नाशिकच्या तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जालना जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी म्हणून बदलून आलेल्या श्रीमती आशिमा मित्तल यांच्या स्वप्नातून एक अ, चांगला उपक्रम राबवला जात आहे. खरं तर आता त्या जिल्हाधिकारी आहेत, परंतु हा जो उपक्रम राबवला जाणार आहे तो जिल्हा परिषदेमार्फत. आणि विशेष बाब म्हणजे जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी देखील एक महिला I A S अधिकारी आहेत, श्रीमती पी एम मिन्नू. सुपर फिफ्टी हा ग्रामीण भागातीलच नव्हे तर एकंदरीतच आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उंचवण्यासाठी, I I टीला प्रवेश देण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. त्यामुळे निश्चितच जालना जिल्ह्यातील पहिल्या वर्षीच्या पहिल्या पन्नास सुपर फिफ्टी विद्यार्थ्यांच्या घरामध्ये ज्ञानाचा दिवा पेटल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यांच्या पुरताच नव्हे तर हा ज्ञानाचा दिवा दरवर्षी तेवत ठेवण्याचं काम देखील या दोन महिला अधिकारी करणार आहेत. एक आहेत जालना जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावूनच काम करणाऱ्या आहेत त्या जिल्हा परिषद श्रीमती पी एम मिन्नू. पाहूयात सुपर फिफ्टी हा काय कार्यक्रम आहे तो.
अ, सर्वांना नमस्कार. अ, मी C E O जिल्हापरिषद जालना. अ, जालना जिल्हा परिषदच्या अंतर्गत अ, माननीय जिल्हाधिकारी मॅडमच्या नेतृत्वात आम्ही सुपर फिफ्टी कार्यक्रम अ, घेतली. अ, हा सुपर फिफ्टी कार्यक्रममध्ये आम्ही अ, ग्रामीण भागातील सबसे अ, गरीब बच्चे को I I T, J E E, NEET सारखा एक्झामसाठी प्रशिक्षण देण्यासाठी एक अ, स्पर्धा आयोजित केले होते. अ, तो जो हमने अ, हमने ऐसे आयोजित किया की जो एक अ, परीक्षा दे देंगे. अ, हा परीक्षातून निवड झालेले अ, अ, पन्नास बच्चे को आम्ही अ, प्रशिक्षण देऊ. इनको I I T, J E, NEET सारखं एक्झामसाठी हम रेसिडेन्शियल एक ट्रेनिंग दे दू. अ, इसका पायलट म्हणून आम्ही अ, मागच्या आठवडा एक अ, परीक्षा घेतली. हा परीक्षातील अ, तीनशे त्र्याहत्तर बच्चे का अ, नोंदणी झाली. अ, अ, इसमें अपेक्ष एकशे चौऱ्याऐंशी बच्चे अ, परीक्षा में अटेंड केली. हा एकशे चौऱ्याऐंशी बच्चेपैकी आम्हाला ऐंशी बच्चे NEET साठी निवड केलेले आहे आणि एकशे चार JEE साठी निवड केलेले आहे. अ, तो अ, एकूण करके अ, एक एक एकशे चौऱ्याऐंशी बच्चे हम पुरा सुपर फिफ्टीसाठी निवड केलेले आहे. अ, हा मधून आम्ही फक्त twenty five twenty five consider करतो NEET आणि JEE साठी और सुपर फिफ्टी निवड करून basis on merit and economic condition फिर हम इसको प्रशिक्षण दे दो. अ, हा साल रेसिडेंशियल प्रशिक्षण नहीं होऊ शकत because it is too much of short notice, पर लेकिन जो भी बच्चा का स्वतः घरी आणि शाळामध्ये मैक्सिमम ऑनलाईन क्लासेस और अ, अगर ऑफलाईन क्लासेस होऊ शकते तो ऑफलाईन क्लासेस पण आम्ही देऊ. अ, नंतर पुढच्या अध्ययन अ, साल से हम पूरा का पूरा रेसिडेंशियल प्रोजेक्ट आता नियोजन केलेले आहे. अ, तो पुढे इसका अ, ये पहला टप्पे का सुपर फिफ्टी का अ, हम देखो पे- पहला कितना बच्चे का I I T NEET वगैरह क्लियर हो रही है, इसके बाद हम एक्सपैंड करते हैं. अ, मी आणि जिल्हाधिकारी मॅडम इसमें सोबतला डिस्कशनमध्ये आहे. इसमें कैसे कैसे इम्प्रूव्हमेंट येऊ शकतात, कोणचा कोणचा सी एस आर लाके इसमें करू शकतात, की कुठे कुठे नियोजन करतात, हे आम्ही आता नियोजन अ, कर रही है. अ, ये कार्यक्रमसाठी अ, आम्हाला शिक्षण विभाग भरपूर प्रयत्न केलेले आहे. पर्टिक्युलरली माध्यमिक शिक्षण अधिकारी इसमें बहुत अच्छा काम किया है. हमारा पूर्ण यंत्रणा शिक्षण विभाग का अ, प्राथमिक ई ओ असेल, माध्यमिक ई ओ असेल, पूरा शिक्षण विभाग खूप चांगली काम केलेले आहे. प्रत्येक अभिनंदन. हे सुपर फिफ्टी में निवड होणार पन्नास बच्चासाठी मेरा खूप खूप शुभेच्छा. उसका अ, पुढे भविष्यातील बहुत अच्छे करियर इनको मिलना चाहिए, उसका फ्यूचर में सेटलमेंट होना चाहिए. हमारा गांव का पूरा बच्चा इस प्रोग्राम में आओ, ये हमारा अ, इच्छा है. इसके लिए हम पूरा कोशिश कर देंगे. अ, बहुत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असंच महिला अधिकारी वारंवार जालना जिल्ह्याला काही ना काहीतरी देऊन जातात. त्यातच हा उपक्रम म्हणजे जालना जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी एक नवसंजीवनीच ठरणार आहे. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.